स्त्रीला मातृत्व लाभल्याशिवाय स्त्री पण पूर्णत्वाला जात नाही. अशा अनेक अभागी स्त्रियांना मातृत्वाचा लाभ देऊन त्यांच्या जीवनात आनंदाचा मळा फुलवणाऱ्या ठाणे येथील ज्येष्ठ समाज कार्यकर्ते, ठाणे शहर hindukhatik समाजाचे विश्वस्त श्री तुकारामजी डोंगरे यांच्या सुनबाई तसेच ठाणे येथील तृप्ती हॉस्पिटलचे मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर अतुल तुकाराम डोंगरे यांच्या सुविद्य पत्नी संतती टेस्ट ट्यूब बेबीच्या सर्वे सर्वा डॉक्टर स्वाती अतुल डोंगरे यांच्या यशस्वी जीवनाचा प्रवास त्यांच्या शब्दात जाणून घेऊ.
हाय.
हाय.
अ, जे DOCTOR तुम्हाला जे ट्रीटमेंट देत आहेत त्याबद्दल तुमचा काय अनुभव आहे?
काफ़ी अच्छा एक्सपीरियंस है मेरा DOCTOR के साथ. मैं काफ़ी टाइम से, I mean almost like two years से मैं DOCTOR से कनेक्टेड हूँ. तो regularly for every first thing कि मैं DOCTOR से ही कंसल्ट करती हूँ.
ओके.
तो स्वाति मैम काफ़ी सपोर्टिव हैं, काफ़ी मतलब प्रैक्टिकल होके एकदम प्रैक्टिकल सिचुएशंस से हेल्प करती हैं. प्लस ये मतलब सबसे अच्छी बात ये है कि बहुत सारे ऐसे कभी मेडिसिन्स लिखती नहीं है, वो हमेशा मेक श्योर करती हैं कि जितना मिनिमल हो उतना अच्छा होगा.
Okay.
But she has been very supportive for me.
So two thousand twelve में हमारा शादी हुआ था. uh, हम लोग ने मतलब सात साल तक ट्राई कर रहे थे एंड uh, एक IVF भी हुआ था चेन्नई में, बट वो फर्स्ट वाला IVF मेरा फेल हो गया था.
ओके, हाँ,
They were not able to identify the problem. So again मैं मुंबई में मेरे फ्रेंड के रेफरेंस के थ्रू इधर आई थी मैम को मिलने के लिए, बट फर्स्ट कंसल्टेशन में ही मैडम को मेरा प्रॉब्लम समझ में आ गया था.
वाह, Great.
It was in two thousand nineteen.
हाँ,
तो मैं अप्रैल मई में आई थी मैम को मिलने के लिए.
ओके.
नवंबर में प्रोसेस खत्म हो गया था. He is my first child. So अभी <laughs> He is now four and half years and now मैं सेकंड के लिए सेम IVF के लिए मैं मैम के पास आई हूँ.
Oh, very नमस्कार DOCTOR, आपल्या आपला मल्हारी युट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते आणि आजच्या जा- जागतिक महिला दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते.
नमस्ते. Thank you and same to you.
<laughs> Thank you doctor. मी तुम्हाला पहिला प्रश्न विचारते की तुम कौटुंबिक जीवनाबद्दल आम्हाला काही सांगाल का? म्हणजे तुमचं सासर आणि माहेर कसं होतं तर आम्हाला समजेल का?
अच्छा, ठीक आहे. अ, तर माझं मूळ नाव आहे, म्हणजे माझं ओरिजिनल नाव जिथून मी लग्न होऊन इकडे आले ते नाव आहे माझं स्वाती ज्ञानेश्वर घोलपे.
अच्छा. हा हा. गोल.
आणि इकडे माझ्या सासरच्यांनी जे नाव ठेवलं आहे ते माझं नाव आहे गौरी अतुल डोंगरे.
हा.
हा, पण आम्ही स्वाती नाव घेऊनच पुढे जातो.
ओके.
हा, त्यामुळे दोन्ही कुटुंब एकत्र करून जो वारसा जपलेला आहे तो अजूनही तो तसाच पुढे चालू आहे.
हा हा हा.
हा, तर मी मूळची आहे कोल्हापूरची.
हा हा हा.
माझं पूर्ण सगळं एज्युकेशन आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज याचं.
हम्म.
आणि मग तिथून लग्न झाल्यानंतर मी इकडे आल्यानंतर सासरच्या लोकांनी मला पोस्ट ग्रॅज्युएशनला घातलं आहे, because आमच्या दोघांची पण इच्छा होती की आम्ही खूप जास्त पुढे शिकायला पाहिजे, म्हणून माझ्या सासऱ्यांनी स्वाभाविकता म्हणजे प्राथमिकता बघून आम्ही दोघांनी मिळून मग आम्ही निर्णय घेतला की आम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशनला जायचं आहे.
अच्छा. हा हा. अच्छा. वा, छान छान. हा हा हा.
आणि पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर हा त्याच्यानंतर परत पुढे मी जाऊन मास्टर्स केलं.
हा हा. हम्म. अरे वा.
त्याच्यानंतर मग मी अजून एक एम एस सी केलं आहे, जे ए आर टी म्हणजे आमचं जे रिप्रोडक्टिव्ह सायन्स आहे, I V F science, त्याच्यामधलं एक एम एस सी केलेलं आहे.
बाप.
आणि त्याच्यानंतर फेलोशिप घेतली आहे लॅप्रोस्कोपीमधली, जी माझी पूर्णपणे वर्ल्ड असोसिएटेड लॅप्रोस्कोपिक सर्जरीची मी मेंबर आहे.
तुमच्याकडे करिअरच्या खूप साऱ्या ऑप्शन्स होते, मग वैद्यकीय क्षेत्रच का, जर आम्हाला सांगाल का?
हम्म, हम्म, हम्म.
आणि पुढे जाऊन तुम्ही वंध्यत्व निवारण हे क्षेत्र पण का निवडलं?
म्हणजे मी ना थोडंसं खूप मागे जाते आहे ऍक्च्युली.
हा हा.
हा, मी कोल्हापूरमध्ये मी शिकले, तर मी एका पूर्णपणे एडेड स्कूल असतं माहितीये, गव्हर्नमेंट एडेड स्कूल, तसं मुलींचं ताराराणी विद्यालय नावाचं स्कूल होतं, त्याच्यामध्ये शिकली आहे.
हो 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 हो. हा हा, तारा.
चौथीपासून मला स्कॉलरशिप मिळत गेली आणि ती स्कॉलरशिप तशीच मला बारावी पर्यंत पण मुलींचं कॉलेज म्हणून मिळत गेली.
ओके.
म्हणजे मला चौथीला पण स्कॉलरशिप मिळाली आहे, दहावी नंतर अकरावी बारावीला पण मिळाली आहे.
बापरे, म्हणजे वा वा वा,
आणि तीच स्कॉलरशिप माझी पुढे आपण ज्या कम्युनिटीमधून येतो ऍक्च्युली त्याचा मला खूप अभिमान आहे असं मी म्हणू शकते.
खूप छान. हा हा हा. <laughs>
हा, तर ह्याच्यातूनच काय झालं की माझे जेव्हा बारावीचे मार्क्स डिक्लेअर झाले, हा, तेव्हा मला कळालं की एस सी कम्युनिटीतून एवढ्या सगळ्या जे काही सगळे आपण काय म्हणतो म्हणजे इंजिनिअरिंग आहे, मेडिकल आहे, आर्किटेक्ट आहे, अजून काय आहे, तर त्याच्यामध्ये I was ninth on a number आणि आपल्याकडे तेहतीस सीट शिल्लक होत्या आपल्या समाजासाठी.
अच्छा. हो हो. बापरे. हा.
आणि त्याच्यातून मग मला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज मिळालं.
वा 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 वा.
आणि ते पण माझं पूर्ण जे एज्युकेशन आहे ते पूर्णपणे स्कॉलरशिपमधलं एज्युकेशन आहे.
हम्म.
म्हणजे my father has not paid a single penny first year of M B B S पासून fourth year of M B B S पर्यंत.
बाप
मी फक्त हॉस्टेलची फीज भरली असेल जी काहीतरी तीनशे एकोणतीस की सहाशे एकोणतीस रुपये असेल वर्षाला. आणि government has given me the scholarship, ज्याच्यातून माझे बुक्स आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींचा खर्च काढलेला आहे.
वा.
DOCTOR, तुम्ही वैद्यकीय क्षेत्रामध्ये तर यशस्वी आहातच, मग तुम्ही एक चांगली पत्नी आहात, एक चांगली सून आहात, एक चांगली मुलगी आहात, मग तुम्ही ह्याचे कौटुंबिक कौटुंबिक आणि तुमचा व्यवसाय, कुटुंब आणि व्यवसाय याचा तुम्ही समतोल कसा राखता DOCTOR, आम्हाला जरा सांगाल का? <laughs>
ह्याचं सगळं श्रेय जे आहे हे मी देऊ शकते तर माझ्या फॅमिलीलाच देऊ शकते, राईट?
बरोबर.
म्हणजे एखादी बाई घरातून बाहेर कधी पडू शकते करिअरसाठी? जेव्हा तिला घरातून पूर्ण सपोर्ट आहे तेव्हाच.
बरोबर.
हा, घरी जर तुम्हाला सासू सासऱ्यांचा आणि आई वडिलांचा तुमची मुलं बाळं सांभाळण्यासाठी, त्यांना स्कूलमध्ये नेण्यासाठी, आणण्यासाठी, त्यांचे छोटे छोटे प्रोजेक्ट करण्यासाठी जर समजा मदत मिळाली तर बाई आरामात गगनाची पूर्णपणे उत्तुंग, काय म्हणतो आपण, पूर्ण पक्षी कसा पूर्ण आकाशात जाऊन फिरून येतो, तशी बाई कुठेही भरारी घेऊ शकते, कुठेही मजल मारू शकते.
बरोबर. हो. हो, भरारी घेऊ शकते शकते. बरोबर. बर.
आणि मला विचारलं तर ही गोष्ट माझ्या बाबतीत पण अशीच सेम आहे.
हा.
माझे सासू सासरे माझ्या मागे अक्षरशः पर्वतासारखे एकदम स्ट्रॉंग उभे आहेत आणि त्याच्यामुळेच मी आजही जी काही बाहेर जाते ती त्यांच्यामुळेच जाते.
वा वा, छान छान.
आणि त्यांच्यामुळेच मी काय बोलू शकते की अजून एक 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 शिडी चढत जे मी चालली आहे वरती, जस्ट because of them.
हा हा, बरोबर, खूप छान. तर DOCTOR, एक IVF तंत्रज्ञान म्हणजे काय, जरा एक आमच्या प्रेक्षकांना एक सोप्या पद्धतीने सांगाल का?
सांगते. Yes, definitely yes. I V F म्हणजे काय तर in vitro fertilization. In vitro म्हणजे काय तर आपल्या शरीराच्या बाहेर नेहमी जे फर्टिलायझेशन होतं म्हणजे बाळ राहतं त्याला आपण इन व्हिवो फर्टिलायझेशन म्हणतो, म्हणजे शरीराच्या आतमध्ये राहणं.
अच्छा,
एखाद्या बाईला जर बाळ राहण्याची समस्या येत असेल याचा अर्थ काय तर एक अंड आणि एक शुक्रजंतू जे दोघं एकत्र मिळून जे बाळ तयार होणार आहे, हे बाळ नेहमी गर्भाशयाच्या आतमध्ये, गर्भाशयाच्या शेजारी एक गर्भनलिका असते त्याच्यामध्ये होतं.
बरोबर.
समहाऊ काही आजारांच्यामुळे हे जर या गर्भनलिकेचा जो काही समतोल आहे तो व्यवस्थित राखला गेला नाही किंवा ही गर्भनलिका ब्लॉक झाली किंवा काही वेगळ्या प्रकारचे आजारपणा आले किंवा अंडाशयामध्ये अंडी कमी असतील किंवा वय वाढलं आणि ह्या गोष्टी जर शरीरामध्ये आपल्या आपण नॅचरली होत नसतील तर आम्ही लोक मध्ये येतो आणि ह्या गोष्टीला असिस्ट करतो. असिस्ट करतो म्हणजे काय, एक शुक्रजंतू आणि एक अंड जे शरीराच्या आतमध्ये जाऊन नैसर्गिकरित्या जे बाळ तयार होणार त्या बाळाला आम्ही बाहेर सेम वातावरण जे गर्भाशयाच्या शेजारच्या गर्भनलिकेमध्ये असतं म्हणजे ट्यूबमध्ये असतं ते बाहेरच्या ट्यूबमध्ये बनवतो, म्हणून ह्याचं नाव टेस्ट ट्यूब आणि म्हणून ह्याचं नाव इन विट्रो फर्टिलायझेशन, म्हणजे शरीराच्या बाहेर आपण करण्यात आलेली एक गोष्ट.
खूप खूप छान मॅडमनी सांगितलेलं आहे. मॅडम, तुमच्या असं ऐकलं की तुमच्या भरपूर शाखा आहेत, तर कुठे कुठे आहेत जर आम्हाला सांगाल का?
महाराष्ट्रामध्ये thane आहे, मुंबई आहे, पुणे आहे, नागपूर आहे.
अरे
सबर्ब्समध्ये पण आम्ही आहोत, जसं अंबरनाथला एक आहे, कर्जतला एक आहे, त्याच्या बरोबरीने आम्ही आता वाड्याला चाललो आहोत, ठीक आहे.
अरे बापरे, <laughs>
आणि चंद्रपूर आहे, अकोला आहे, नागपूरच्या तिकडे.
हा, आणि पुण्याला आता जस्ट आम्ही चालू करण्याचा प्रयत्न करत आहोत, बारामती, हा, आणि थोडंसं पुढे जाऊन बार्शीमध्ये बघण्याचा प्रयत्न करत आहोत.
बापरे. एवढ्या शाखा कशा हँडल करतात?
ठीक आहे. हा, हे जे तंत्रज्ञान आहे ऍक्च्युली आजकाल आपल्याकडे कम्प्युटर आणि डिजिटल मार्केट जे आहे, ह्या डिजिटल मार्केटमुळे टेक्नॉलॉजी जी आहे ती सगळी आपल्याला वन गो मध्ये मिळते.
हा. बरोबर
म्हणजे सगळे सेट प्रोटोकॉल्स असतात, सगळे सेट स्टँडर्ड ऑफ प्रॅक्टिस असतात, त्याच्यामुळे कुठे कुठे काय चाललं आहे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कळतात.
बरोबर
आणि प्लस आपलं भारतीय टेक्नॉलॉजी ऍक्च्युली पूर्णपणे जगामध्ये इंडियन डॉक्टरांना खूप चांगलं मानलं जातं, ए वन मानलं जातं आणि तीच गोष्ट घेऊन आम्ही सगळीकडे गेलो आहोत.
बरोबर.
म्हणजे मी तर आता तुम्हाला फक्त महाराष्ट्रातल्या सेंटरचा उल्लेख केला, असे सेम आमचे इंटरनॅशनली पण सेंटर आहेत. श्रीलंकेमध्ये आम्ही ओपन करत आहोत, बांगलादेशला एक आहे आणि ह्या सगळ्या ठिकाणी आपण आपले इंडियन नाही तर मराठी DOCTOR घेऊन गेलेलो आहोत.
वा वा वा, खूप छान.
सो that सगळीकडे जे आपले स्टँडर्ड ऑफ प्रॅक्टिस आहेत आणि आपला जो ब्रेन आहे आपण म्हणतो एका पद्धतीने चालणं किंवा आपल्याला इथे बसून जी काही गोष्ट चालू आहे ती तिथल्या लोकांना कळणं, हे जे आपण बोलतो टेलिपॅथी, ही टेलिपॅथी आपल्या इंडियन डॉक्टरांच्या मध्ये खूप चांगली आहे, स्किल चांगलं आहे, नॉलेज चांगलं आहे आणि त्याच्या प्रभावावरतीच आणि त्याच्या प्रभारीवरतीच I can say की आपण सगळीकडे ही सगळ्या गोष्टी चालवत आहोत.
वा वा, खूप छान DOCTOR. जर DOCTOR जर ह्याच्यामध्ये जर कोणाला करिअर करायचं असेल तर तुम्ही काय मार्गदर्शन कराल, जरा आमच्या प्रेक्षकांना सांगा प्लीज.
ह्याच्यामध्ये करिअर डेफिनेटली येस तुम्ही करू शकता. मुलींना तर मी सांगेन की तुम्हाला DOCTOR होणं, DOCTOR हे एक खूप नोबेल प्रोफेशन आहे आणि त्याच्या बरोबरीने एक ॲडोरेबल आहे, समाजात तुम्हाला चांगलं मानाचं स्थान मिळतं. पैसा काय प्रत्येक गोष्टींच्या मध्ये, प्रत्येक धंद्यामध्ये, प्रत्येक व्यवसायामध्ये येतोच, हा, पण त्याच्या बरोबरीने तुम्हाला जे ब्लेसिंग्स मिळतात ऍक्च्युली कपल्सचे ते खूप जास्त असतात.
बरोबर
म्हणजे प्रत्येक येणारं जे कपल आहे ते आतमध्ये येताना चेहऱ्यावरती खूप सारं टेन्शन घेऊन येतं, पण साधारण एक वर्षभराचा त्यांचा कालावधी असतो पूर्ण हा प्रेग्नन्सीचा, मातृत्वाचा, त्याच्यामध्ये जाताना जे काही हसत खेळत आणि छान निरोगी आनंदी रूप घेऊन जातात, त्याच्यातून मिळणारा तुम्हाला जो आशीर्वाद आहे राईट, तो आपण कधीही पैशामध्ये मोजू नाही शकत.
बरोबर बरोबर. हम्म.
सक्सेस येणार, सक्सेस बरोबर पैसा येणार, नो डाऊट, पण जर तुम्हाला दोन्ही गोष्टी एकत्र करून जर पुढे जायचं असेल तर डेफिनेटली येस, DOCTOR की हे क्षेत्र तुम्ही निवडा आणि I would always say की go for it.
Thank you doctor. जर एखादी DOCTOR एखादी जर गुंतागुंतीची केस तुमच्याकडे आली आणि खूप तुम्ही ती कष्ट घेऊन आणि खूप असं ते ती सक्सेस झाली, अशी एखादी यशोगाथा आम्हाला सांगाल का DOCTOR?
हम्म, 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 हम्म. नाही, असे तर I would say की खूप सारे केसेस आहेत हा, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते.
ओके.
आम्ही एक कॅम्प भरवला होता I think so अलिबागला, हं?
हम्म हम्म.
आणि अलिबागच्या पण पुढे जाऊन एका जंगलातून ती पेशंट आली होती. पेशंटला ऑलमोस्ट अलिबागला पोचायला पण चार तास लागले होते.
अच्छा.
कुठेतरी पुढे जाऊन टेकडीवरून ती चालत चालत तिथेपर्यंत पोहोचले होते. त्या मुलीला ऍक्च्युली लहान असताना एक कॅन्सर झाला होता आणि त्या कॅन्सरमध्ये जे किमोथेरपी आणि रेडिओथेरपी घेतली होती त्याच्यामुळे तिला पाळी येत नव्हती.
हा हा.
आणि ही गोष्ट घरच्यांनी ऍक्च्युली सासू सासऱ्यांच्या पासून लपवून ठेवली होती आणि ते घेऊन आलेले.
अच्छा. ओके.
आणि बाबा एकटाच मुलीला घेऊन आतमध्ये आला. पहिल्यांदा ही गोष्ट सांगितली की अगोदर एकतर आम्ही कॅन्सर झाला ही गोष्ट कुणाला सांगितली नाहीये, तर प्लीज ही गोष्ट सांगू नका, नाहीतर बिचारीचं घर उद्ध्वस्त होईल, संसार मांडलेला सगळा निघून जाईल.
अच्छा. बरोबर. हा.
हा, then we said okay बाबा आपण करूया. फक्त नवऱ्यांना मी एवढंच सांगितलं की बाबा पिशवी थोडीशी आहे सुकलेली आहे, आपण पिशवीला थोडंसं हार्मोनल रिप्लेसमेंट थेरपीतून पुढे त्याला काय करूया. आपण म्हणतो जमीन असते आपल्याकडे, सुपीक जमीन असते, नापीक जमीन असते, नापीक जमिनीला कशी आपण मशागत करतो तसं I just sed की आपण हार्मोन्स देऊया आणि पिशवीला पण थोडंसं पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न करूया.
बरोबर. हा.
आणि we started तिला हार्मोनल रिप्लेसमेंट थेरपी. तिची पहिली पाळी आली. We said की पहिली पाळी आली तर नव्वद टक्के लढाई आपण इथेच जिंकली, Because chemo radio दिल्यानंतर पाळी येणं थोडंसं प्रॉब्लेमवाली गोष्ट असते.
बरोबर. हो. हो.
पण पहिली पाळी आली, वर्षभर तिच्या आम्ही बारा पाळी व्यवस्थित आणल्या ऍक्च्युली.
अच्छा.
त्याच्यानंतर गर्भाशयाची पिशवी आम्ही खालून दुर्बीण टाकून चेक केली, तिला कट करून आम्ही मोठी केली आणि मोठी केल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये मुद्दाम सिंगल एम्ब्रिओ ट्रान्सफर म्हणजे एकच बाळ ट्रान्सफर केलं.
बापरे.
वाय? Because जर चुकून मी जर दोन बाळं सोडले असते, प्रीटर्म डिलिव्हरी झाली असती, तिच्या हातामध्ये काही आलं नसतं. म्हणून आम्ही एकच बाळ सोडलं.
बरोबर.
एक बाळ सोडल्यानंतर हळूहळू पुढे आम्ही हार्मोन्स घेऊन गेलो. चौथा महिना लागल्यानंतर पिशवीला एक छोटासा टाका मारला सो that बाळाची लवकर डिलिव्हरी होऊ नये म्हणून. तिला सांगितलं, बाई तुला डिलिव्हरीसाठी पण इकडेच येणं गरजेचं आहे ठाण्याला.
बरोबर.
म्हणजे मी नाही असं बोलणार, पण it's like की पेशंट ऑलमोस्ट सेव्हन मंथ लागला होता आणि शी केम टू अस परत तृप्ती हॉस्पिटलमध्ये.
हा.
तर मी तिला दोन महिने माझ्याच हॉस्पिटलमध्ये तशीच ठेवली होती नाईन मंथ पर्यंत, कारण तिला ये जा करायला जमणार नाही म्हणून.
अच्छा DOCTOR.
आणि मग नवव्या महिन्यामध्ये आम्ही सी सेक्शन करून ते बाळ बाहेर काढलं.
वा वा वा.
आणि केस मला वाटतं की मी पेपरमध्ये पण पब्लिश केली होती.
हा. अच्छा.
हा, ही एक केस मी सांगेन आणि दुसरी अजून एक केस सांगेन मी. असंच आम्ही एक कॅम्प भरवला होता. मला वाटतं हे आहेत आमदार कांती कोळी आहेत, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही कॅम्प भरवला होता.
हा हा.
मी ऑलमोस्ट मला वाटतं नऊ दहा वर्षापूर्वींची गोष्ट सांगते आहे ही.
हम्म हम्म.
आणि त्याच्यामध्ये एक अंध कपल आमच्याकडे आलं होतं. नवरा बायको दोघं पण अंध होते आणि दोघांना पण बाळाची खूप इच्छा होती.
अंध. बापरे.
आणि त्यांचं जे बाळ आहे ऍक्च्युली बाळ बघू शकतं, सगळं करू शकतं. आणि मला वाटतं ते बाळ आता चौथीत की पाचवीत असेल.
वा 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 वा.
म्हणजे ते प्रत्येक वर्षी आमच्याकडे येतात, आम्ही त्यांचा प्रत्येक वर्षी बर्थडे सेलिब्रेट करतो.
बापरे. वा वा.
आणि ह्या दोन गोष्टी आहेत ते मी कधीच विसरणार नाही.
DOCTOR, ऐकून अक्षरशः अंगावर काटे आले, अंगावर शहारे आले खरंच. Great doctor. आणि एक मी असं ऐकले की तुम्ही समाजसेवा करता, तर तुम्ही कशा पद्धतीने समाजसेवा करता जरा आम्हाला समजेल का, कशी करतात?
ही जी गोष्ट आहे राईट, म्हणजे माझं जे तंत्रज्ञ आहे हे I V F तंत्रज्ञ, तर ही ऍक्च्युली आजकाल जरी कॉमन असेल तरी पण ही थोडीशी अत्याधुनिक गोष्ट आहे.
आणि ह्याला पैसे खूप लागतात. म्हणजे लोकांच्याकडे बजेट हा प्रकार जो आहे तो कमी असला तर आपण माणसांच्या तळागाळापर्यंत पोहोचू नाही शकत. म्हणजे ह्याचे सेंटर्स खूप आहेत, पण सेंटर्स आहेत कुठे? सिटीजमध्ये आहेत. आणि मग सिटीजमध्ये यायला खेडोपाड्यातून तिथेपर्यंत पोचायला लोकांना पॉसिबल होत नाही आणि प्लस पैसामध्ये येतो आणि मग पैसा कमी असेल तरी पण त्यांना येता येत नाही.
बरोबर. बरोबर.
म्हणून मग आम्ही काय करायला सुरुवात केली, आम्ही सगळीकडे कॅम्प्स भरवायला सुरुवात केली ऍक्च्युली. म्हणजे कॅम्प्स म्हणजे कसं आहे, कर्जत आहे, कसारा आहे, रोहा आहे, माणगाव आहे, वडखळ आहे, अशी जी छोटी छोटी गावं आहेत, मुरुड जंजिरा आहे अगदी पार तिथेपर्यंत छोट्या छोट्या गावांच्या मध्ये वाडा आहे, जव्हार, मुखेडा, ह्या सगळ्या ठिकाणी आम्ही जाऊन कॅम्प्स घेतलेले आहेत. आणि ह्या कॅम्प्सची दखल घेतल्यानंतर ऍक्च्युली एकदा आम्हाला मुख्यमंत्री साहेबांच्याकडून बोलवणं आलं होतं की मॅडम तुम्ही हे काय करता, कसे करता ह्या सगळ्या गोष्टींच्यासाठी.
अच्छा.
मग आम्ही बोलले why not, म्हणजे आपलाच मुख्यमंत्री आहे, आपल्या ठाण्याचा लाडकं आदरणीय व्यक्तिमत्व आहे, तर ह्यांच्याच वाढदिवसानिमित्ताने मग मी काय करायला सुरुवात केले, कॅम्प भरवायला सुरुवात केले.
बरोबर.
हे जे कॅम्प आहेत हे मोफत मातृत्व शिबिर करायला सुरुवात केले.
अच्छा.
आपले मुख्यमंत्री आहेत माननीय एकनाथजी शिंदे, हा, ह्यांच्या वाढदिवसानिमित्त म्हणजे नऊ फेब्रुवारीला त्यांचा वाढदिवस असतो, पण मी नेहमी साधारण एक पंचवीस जानेवारीपासून ते एक नऊ फेब्रुवारीपर्यंत एक मोफत मातृत्व शिबिराचं आयोजन करते.
शिंदे. अच्छा. वा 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 DOCTOR.
आणि या आयोजनाचे जे काही सगळे माझे होर्डिंग्ज आहेत किंवा जे काही आजकाल आपण इन्स्टावरती टाकतो किंवा फेसबुकवरती ह्याची ऍडव्हर्टाईज करतो, ही ऍडव्हर्टाईज आम्ही पंधरा दिवस पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये करत राहतो. आणि ह्याच्यातून आपण एक मोफत लॉटरीचा सोहळा आयोजित करतो.
वा, खूप सुंदर.
तर या लॉटरीच्या सोहळ्यामध्ये ऍक्च्युली मी नऊ बक्षिसं काढते, जी नेहमी साहेबांच्या हस्तेच आम्ही काढतो.
अच्छा.
गेले तीन वर्ष झाला हा उपक्रम आपण राबवतो आहोत.
वा वा.
ह्याच्यामध्ये ऍक्च्युली पहिल्या तीन ज्या महिला आहेत त्यांना आपण पूर्णपणे फ्रीमध्ये I V F उपचार पद्धती देतो.
हा.
पूर्णपणे फ्री म्हणजे ते एकही पैसा आपल्याकडे भरत नाहीत सेंटरमध्ये.
वा.
उरलेले जे तीन आहेत त्याच्या पुढचे तीन बक्षिसं त्यांना आपण पन्नास टक्के सवलत देतो. पन्नास टक्के सवलत त्यांना पूर्ण उपचारामध्ये इंजेक्शन जे आमचे लागतात त्याच्यामध्ये देतो. आणि त्याच्या पुढचे जे तीन आहेत त्यांना आपण तीस टक्क्याची सुविधा देतो, म्हणजे तीस टक्के पूर्णपणे उपचारावरती पूर्ण सुविधा. आणि तेवढ्यापुरतंच नाही थांबत ऍक्च्युली. अशी गोष्ट झाली पहिल्या वर्षी की हा माझा कार्यक्रम झाला आणि त्याच्यामध्ये हे दहा नऊ बक्षीस आहेत ते आम्ही जाहीर केली.
हम्म. अच्छा.
आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी माझ्याकडे माझे जे उरलेले बाकीचे जे पेशंट्स आहेत ज्यांनी कॅम्पमध्ये नाव नोंदणी केलं होतं ते सगळे आले आणि ते बोलले मॅडम आम्हाला पण ट्रीटमेंट करायची पण आम्ही काय करू, आमच्याकडे पण पैसे नाही आहेत.
बरं. बरोबर.
तर ह्या पूर्ण कॅम्पसाठी मी बाकीच्या सगळ्यांना पण पंधरा टक्के सुविधा नेहमी जाहीर करते की पंधरा टक्के त्यांना नेहमी सवलत असते, सो that जे काही लोक येत आहेत त्या लोकांना ह्याच्यातून उपचार मिळून जे काही आहे म्हणजे मातृत्वाचं सुख थोडं तरी लाभून जावं.
हा. वा वा वा. हा.
शंभर पेशंट आले, not necessary की शंभर पेशंटना मी प्रेग्नन्सी देऊ शकते, पण ऐंशी पंच्याऐंशी लोकांना जरी हातभार लागला तरी पण मग ते कुठे आहे, असं गोष्ट.
खूप छान DOCTOR, खूप छान.
DOCTOR, आजकाल वंध्यत्व ही एक मोठी समस्या झाली आहे आणि मग वंध्यत्व होऊ नये त्यासाठी स्त्रियांनी कोणती काळजी घ्यायला पाहिजे?
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
<laughs>
वंध्यत्व होऊ नये. वंध्यत्व ऍक्च्युली ही जी गोष्ट आहे ही पहिल्यापासून समाजामध्ये आहेच, पण कसं व्हायचं, लोकांचा अवेअरनेस नसायचा ह्याच्याबद्दल.
अच्छा. बरोबर.
अवेअरनेस म्हणजे काय की लोकांना जास्त माहिती नसायची आणि माहिती नाहीये त्यामुळे लोक डॉक्टरांच्या पर्यंत पोहोचायचे नाहीत.
बरोबर. बरोबर.
आता दुसरी गोष्ट अशी आली, आता एज्युकेशन आलं, ऑलमोस्ट प्रत्येक जण ग्रॅज्युएट होतं. हा, एज्युकेशन झाल्यानंतर प्रत्येकाला स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आहे, म्हणून मग करिअर आलं, मग जॉब आलं, मग जॉबसाठी बाई घरातून बाहेर पडायला लागली, सकाळी आठ वाजता बाहेर पडते, रात्री दहा वाजताच घरी येते, मग जेवण घरात बनवत नाही, जेवण बाहेरून घेणं चालू झालं, मग त्याच्यामध्ये जीवनशैली बदलली, जीवनशैली बदलली तर त्याच्यामध्ये ऑफिसचा ताण आला, तणाव आला, मानसिक थकवा आला आणि मग बैठं काम आलं, शरीराची हालचाल कमी झाली, शारीरिक हालचाल कमी तर मग आमचे हार्मोन्स असंतुलित व्हायला लागले, झोप कमी, आहारामध्ये प्रॉब्लेम, जंक फूड जास्त वाढलं, प्लस तणाव जास्त आला, ह्या सगळ्या गोष्टी एकत्र मिळून बाईचं संतुलन बिघडून गेलं.
हो. हो. बरोबर. बरोबर. बरोबर.
हा, तर आपल्याला काय करावं लागणार आहे, परत आपल्याला जुन्या ह्याच्यामध्ये जावं लागणार आहे, घरचं जेवण जेवावं लागणार आहे, म्हणजे भात, भाकरी, भाजी, चपाती आपण जे बोलतो घरातलं जेवण, ते जेवण जास्त महत्वाचं, त्याच्यामध्ये शारीरिक हालचाल पाहिजे. मी असं म्हणत नाही की तुम्ही घरी धुणी भांडी करा, पण घरातले जे रोजचे छोटेसे तुमच्या शरीराला हालचाल देणारे व्यायाम आहेत ते व्यायाम करा, जेणेकरून तुमच्या शरीराचा पूर्ण समतोल संतुलन जे आहे ते साधलं जाईल आणि मग ह्या अशा गोष्टी येणारच नाहीत.
बरोबर.
वेळीच लग्न करा, वेळीच बाळ प्लॅन करा. जर समजा तुम्हाला वेळीच लग्न करायचं नाहीये, वेळीच बाळ प्लॅन नाही करायचंय, करिअर करायचं आहे, no doubt I am always for for it, पण मग तुमचं फर्टिलिटी आहे ते तुम्ही प्रिझर्व पण करून ठेवू शकता. फर्टिलिटी प्रिझर्व करायचं म्हणजे काय, तुमचं वय तीस झालं आहे, बत्तीस झालंय, तुम्हाला करिअरमध्ये चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे, तुम्हाला जगभर फिरायचं आहे, जगभर नोकरीसाठी जायचं आहे, नो डाऊट तुम्ही या सगळ्या गोष्टी करू शकता. पण ह्याच्या बरोबरीने अजून एक ॲडेड ॲडव्हान्टेज, टेक्नॉलॉजी आली आहे, फायदा घ्या. तुम्ही तुमची अंडी, शुक्रजंतू प्रिझर्व करून ठेवा. You can plan your fertility, आता तुम्ही प्रिझर्व करून ठेवा आणि नंतर जेव्हा तुमचं करिअर सेट होत आहे पस्तीशीमध्ये, अडतीशीमध्ये तुम्हाला बेबी प्लॅन करायचं आहे, डेफिनेटलीच तुम्ही ते तेव्हा प्लॅन करा, असं पण मी तुम्हाला सांगेन.
हो.
तर फर्टिलिटी प्रिझर्वेशन ही पण गोष्ट महत्वाची आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या हातच्या राखून ठेवू शकता आणि डेफिनेटली टेक्नॉलॉजीचा वापर करून तुम्ही ती गोष्ट नंतर काय करू शकता, तुमच्या शरीरामध्ये उपलब्ध करून घेऊ शकता, जेणेकरून मातृत्वाच्या सुखापासून तुम्हाला कोणीच वंचित करू शकणार नाही.
वा वा DOCTOR, म्हणजे आम्हाला ह्या सग DOCTOR, अं, तुम्ही जे एवढं समाजकार्य केलं आहे, मग अं, त्याची कोणी कोणी द- दखल घेतलेली आहे, जरा समजून सांगाल का?
सांगते. It's like की मला वाटतं दोन हजार दहा की बारा पासूनच याची दखल लोकांनी घ्यायला सुरुवात केली आहे.
अच्छा.
सगळ्यात पहिल्यांदा मला ठाणे गौरव पुरस्कार मिळाला होता दोन हजार बारामध्ये. हा, त्याच्यानंतर मला नवदुर्गा अवॉर्ड दिलं होतं कदाचित दोन हजार चौदामध्ये.
अच्छा.
हा, आणि रोज ऑफ पॅरासेल्सस म्हणून ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीचं युकेचं अवॉर्ड आहे माझ्याकडे, I V F क्षेत्रामध्ये नामांकित आहे म्हणून, जे मला दोन हजार अठरामध्ये मिळालं आहे.
हम्म. अरे वा. वा.
आणि दोन हजार वीस मध्ये ऑल ओव्हर इंडिया एक I V एफचं कॉन्क्लेव्ह असतं, त्याच्यामधलं बेस्ट DOCTOR म्हणून पण एक मिळालेला अवॉर्ड आहे मला.
अच्छा.
हा, म्हणजे अवॉर्ड्स काही मिळतच राहतात, पण It's like की अवॉर्ड्सपेक्षा जेव्हा आपला पेशंट आपल्याकडे स्माइल घेऊन येतो, राईट, आणि जे आपल्याला बाळ दाखवतो त्याच्यातून मिळणारा जो आनंद आहे आणि ते आशीर्वाद आहेत ते आपण कुठल्याच शब्दात नाही वर्णन करू शकत ऍक्च्युली.
हो. हम्म. DOCTOR, खाती खाटीक समाजासाठी तुम्ही एक गौरवच आहात खरंच. अं, DOCTOR, अं, मला हे सांग अं, एवढं विचारायचंय की खाटीक समाजाच्या स्त्रियांसाठी तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
स्त्री ही स्त्री आहे ऍक्च्युली, मग ती खाटीक समाजाची असू दे, धनगर समाजाची असू दे, किंवा अजून N T one, N T two खूप सारे ट्राईब्स आहेत ते असू दे, किंवा ब्राह्मण समाजाचे असू दे. मी फक्त एवढंच सांगेन की स्त्रीने चूल मूल एवढंच न करता आपलं करिअर करावं, आपलं एज्युकेशन पण करावं, पण सगळ्या गोष्टींचा समतोल पण सांभाळावा. आपले आई बाबा आहेत, आपले सासू सासरे आहेत, आपलं जे कौटुंबिक सहजीवन आहे, सगळ्यांची एकत्र जे आपण म्हणतो ना म्हणजे सपोर्ट आहे किंवा काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी घेऊन जर आपण पुढे गेलो तर कुठली पण स्त्री असू दे, कुठल्या पण समाजाची असू दे, ती आरामात उत्तुंग भरारी गाठेल.
बरोबर.
पण आपल्याला आपला समाज आणि आपलं अगोदरचं म्हणजे जे काही सहकुटुंब आहे, सहजीवन आहे, ह्या सगळ्यांना घेऊन आपण पुढे गेलो तर डेफिनेटली येस, सगळ्या गोष्टी आपण अचीव्ह करू शकतो.
DOCTOR swati dongre, तुम्ही आज एवढ्या बिझी शेड्यूल मधून तुम्ही आमच्या आ, आपला मल्हारी यासाठी एवढा वेळ काढलेला आहे, त्यासाठी मी तुमचे खूप आभार व्यक्त करते. आज अ, तुम्ही आम्हाला खूप व चांगला उपदेश दिलेले आहे, मार्गदर्शन केले आहे. अ, तुम्हाला खूप खूप धन्यवाद. पुन्हा जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला DOCTOR. धन्यवाद.
Yes, thank you.
खरोखरच जर कष्ट करण्याची इच्छा असेल, हुशारी असेल तर शिक्षणाचं माध्यम इंग्रजी असो, मराठी असो व कोणतेही असो, आपण त्या क्षेत्रात उत्तुंग भरारी घेऊ शकतो. हेच आपल्याला DOCTOR swati dongre यांच्या प्रवासातून निदर्शनास येते. अशाच नवनवीन प्रेरणादायी व्हिडिओ आम्ही मल्हारी युट्यूब चॅनलद्वारे पोहोचवण्याचा प्रयत्न करीत असतो. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला मल्हारी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. जय मल्हार.